मस्तपैकी हा ड्रेस बघू शकता. ह्याची कॉस्ट किती आहे विशाल दादा? 850. कोणताही घ्या, 850 आहे का?
कोणताही, कोणताही.
ओके. वाव.
सेल लावली आता दिवाळीचे.
दिवाळी आणि गणपती, नवरात्री आता सेल्स. वाव, हा पण एक खूप छान आहे, एकदम मस्तपैकी असा खूप सुंदर. हा बघा, हा पण पूर्ण भरलेला आहे, खूप सुंदर असा भरलेला आहे. वाव, ह्या कलेक्शन बघणार मजंटा कलर, जांभळ्या कलरमध्ये आहे. वाव, किती सुंदर आहे. असाच पकडा. वाव, हा बघा, हा पण गळा बघू शकता, वी नेकमध्ये गळा आहे आणि पूर्ण वर्क केलेलं आहे ह्याचं. वाव, हा कुठला आहे दादा?
हा आलिया विथ नायराचा पॅटर्न आहे.
आलिया विथ नायराचं पॅटर्न बघू शकता. फुल वर्क म्हणजे हा अनारकली टाईप येतो ना, फुल येणार, कट नाही ना याला?
कटवाला, कटवाला आहे.
कटवाला आहे का याला? अरे वा, असं वाटत नाही पण. आणि हा ऑर्गेन्झामध्ये आहे, खूप सुंदर.
ऑर्गेन्झाच आहे ना, शॉर्ट अनारकली. शॉर्ट अनारकली येणार with pant with dupatta.
Pant with dupatta. Wow, तर नावाला फक्त असतात. वाव, हा पण खूप छान आहे. ह्याला बघू शकता वी नेक आहे आणि पूर्ण मण्यांचं वर्क केलेलं आहे आणि पूर्ण बारीक काम आहे. असं ह्याची पण कॉस्ट 850.
आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला, नक्षत्र मॉलच्या समोरच्या सिग्नलला बघू शकता टायटनचं शोरूम आहे. आणि इकडे आलात ह्या साईडला तर तुम्ही बघू शकता पानेरीचं शोरूम आहे मोठं साड्यांचं. त्याच्या समोरच्या रोडला फुटपाथच्या साईडला बघू शकता आपल्या विशाल दादांचं फुल ड्रेस पीसचं सेटचं कलेक्शन आहे मैत्रिणी. आणि लिटरली खूप सुंदर अशा एक्सक्लुझिव्ह बोलतो ना ड्रेस आहेत, व्हरायटी क्वालिटी एकदम बेस्ट आहे. 850 रुपये कुठलाही घ्या, कुठलाही घेतला 850 रुपयाची रेंज भेटणार आहे. आणि कपडा व्हरायटी खूप चांगली आहे. व्हिडिओला सुरुवात करते मैत्रिणी, व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
दादांच्या स्टॉलवर आलेलो आहोत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे विशाल दादांच्या स्टॉलवर. मस्तपैकी हा ड्रेस बघू शकता. ह्याची कॉस्ट किती आहे विशाल दादा?
850.
850. कोणताही घ्या, 850 आहे का?
कोणताही, कोणताही.
ओके. वाव.
सेल लावली आता दिवाळीचे.
दिवाळी आणि गणपती, नवरात्री आता सेल चालू आहे. आणि ह्याच्यावर बघू शकता पॅन्ट पण बघू शकता. ह्याला पॅन्टीला पूर्ण इलॅस्टिक असं दिलेलं आहे आणि गळ्याला एम्ब्रॉयडरी बघता तर पूर्ण वर्कचं काम आहे, बारीक नाजूक असं वर्कचं काम आहे. गळा पण बघू शकता असं पानांच्या आकारामध्ये, हाताला पण पूर्ण असं लेस दिलेली आहे आणि खूप मोठ म्हणजे घेरला एकदम चांगला आहे, कम्फर्टेबल आहे. ह्याची 850 रुपये प्राईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कलर व्हरायटी बघता तर 101 कलर्स व्हरायटी आहेत. अजून तुम्हाला कलेक्शन बघायचं तर तुम्हाला यांच्या स्टॉलला या. वाव, हा पण एक खूप छान आहे, मस्तच. विशाला, तुम्ही ऑनलाईन करता का?
ऑनलाईनचा करतो ताई, पण ते 10 पीस मिनिमम ऑर्डरवरती घ्यायला.
अच्छा. वाव, हा पण एक खूप छान आहे, एकदम मस्तपैकी असा खूप सुंदर. हा बघा, हा पण पूर्ण भरलेला आहे, खूप सुंदर असा भरलेला आहे. वाव, ह्याच्यावर बारीक मण्यांचं काम आहे.
वाव, खूप सुंदर आहे. आणि ह्याचा पायजमा पेन्सिलच येणार ना?
हो.
वाव, आणि ह्याला इलॅस्टिक दिलेला आहे. हा दुपट्टा पण बघू शकता, दुपट्टा पण एकदम सॉफ्ट ह्याच्यामध्ये आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा पण तुम्हाला 850च्याच रेंजला भेटणार आहे. 850च्या रेंजला हे कुठलंही घ्या कलेक्शन बघा, सर्व कलेक्शन 101 कलेक्शन आहे. डिझाईन, व्हरायटी, कपडा तर बघता तर खूप सुंदर आहे, एकदम मस्तपैकी खूप सुंदर. ह्याची पण 850 रुपये कॉस्ट आहे. कलेक्शन बघणार मजंटा कलर, जांभळ्या कलरमध्ये आहे. वाव, किती सुंदर आहे. असाच पकडा. वाव, हा बघा, हा पण गळा बघू शकता, वी नेकमध्ये गळा आहे आणि पूर्ण वर्क केलेलं आहे ह्याचं. वाव, खूप सुंदर असं बारीक काम आहे. हा ऑर्गेन्झाच येतं का दुपट्ट्याला?
हा ना.
वाव, प्रिंटेडमध्ये येणार आहे दुपट्टा, पूर्ण प्रिंट केलेला आहे. आणि ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता हा पायजमा, पायजमाला पण इलॅस्टिक दिलेला आहे, बघू शकता. कमरेला इलॅस्टिक येणार आहे. आणि कपडा क्वालिटी बघता तर छान आहे. आणि ह्याला अस्तर पण बघू शकता, मध्ये अस्तर आहे. कपडा छान आहे. 850च्या रेंजला तुम्ही ड्रेस पीस साधा नाही घेऊ शकता. बघा, वाव, पूर्ण दुपट्टा बघू शकता, एकदम भारी मस्तपैकी पूर्ण प्रिंटचा दुपट्टा आहे, मस्तच छान वाटतो. हा पण 850 रुपये ना?
हो मॅडम.
ह्याच्या साईज किती भेटणार?
याच्यात तुम्हाला M to XXL size available भेटणार. ट्रिपल एक्सेल मध्ये पाहिजे तर तुम्हाला ट्रिपल एक्सेल पण भेटणार.
म्हणजे जास्तीत जास्त ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे का?
ट्रिपल एक्सेल टू 6XLचं घेणार ते तुम्हाला 950चं येणार.
अच्छा, 950 म्हणजे साईज अवेलेबल आहेत.
M to XXL घेणार, साईज अवेलेबल सगळे आहेत.
ओके, मस्तच, खूप सुंदर. 850च्या रेंजला आपल्याला ही साईज भेटणार आहे. पण ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला ट्रिपल एक्सेल वगैरे पाहिजे तर प्राईस जशी आहे तशी वाढणार आहे. 950 वगैरे या रेंजला तुम्हाला भेटून जाईल. वाव, खूप सुंदर असं आहे. बघा, हे एक कलेक्शन आहे. हा कुठला आहे दादा?
हा आलिया विथ नायराचा पॅटर्न आहे.
आलिया विथ नायराचं पॅटर्न बघू शकता. फुल वर्क, म्हणजे हा अनारकली टाईप येतो ना, फुल येणार, कट नाही ना याला?
हा कटवाला आहे, कटवाला आहे.
कटवाला आहे का याला? अरे वा, असं वाटत नाही पण. आणि याला पायजमा आणि विथ दुपट्टा येणार ना?
हो.
वा, ह्याची कॉस्ट किती आहे ते?
850.
850. मस्तच, खूप सुंदर.
सेम आहे. आता सेलमध्ये कुठलाही घेणार तुम्ही, तुम्हाला त्याच रेटने भेटणार. हा ऑर्गेन्झाच येणार, शॉर्ट अनारकली आहे.
ओके, वाव, हा ऑर्गेन्झामध्ये आहे, खूप सुंदर.
शॉर्ट अनारकली येणार with pant with dupatta.
Pant with dupatta. Wow, आणि मस्त दादा हे कलेक्शन. ह्याची प्राइस पण 850.
850.
अच्छा, तर दादांच्या स्टॉलवर सध्या सेल चालू आहे. तुम्ही बोलतात ना, ह्याच म्हणजे किमतीत तुम्हाला बाहेर मोठमोठ्या दुकानात जावा, फक्त नावाला फक्त असतात. वाव, हा पण खूप छान आहे. ह्याला बघू शकता वी नेक आहे आणि पूर्ण मण्यांचं वर्क केलेलं आहे आणि पूर्ण बारीक काम आहे. असं ह्याची पण कॉस्ट 850 रुपये. पायजम्याला बघू शकता, पायजम्याला खाली पण तुम्हाला पूर्ण हे दिलेलं आहे, लेस दिलेली आहे आणि छान आहे. पायजम्याचा घेर क्वालिटी वगैरे बघता तर M to XXL आणि तुम्हाला अजून जास्त म्हणजे साईजचं पाहिजे असेल तर तेही देखील तुम्हाला भेटून जाईल. खूप सुंदर. तर दुसरं एक कलेक्शन बघून घेऊया आपण. मस्तच कलेक्शन आहे. कलर्स तर बघा ना, नवीन नवीन कलर्स आहे जे की मार्केटमध्ये कुठेच भेटणार नाही. वाव, तर हे बघा, हे एक बघू शकता वी नेकमध्ये गळा आहे, हात पण फुल हँड दिलेले आहेत आणि बारीक काम आहे गळ्याला, बघू शकता पूर्ण बारीक काम आहे गळ्याला. ह्याची पण कॉस्ट 850 रुपयेच आहे आणि ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला साईज जास्त पाहिजे त्याची कॉस्ट तुम्हाला वाढणार कॉस्ट आहे. हां, आणि जर तुम्ही ऑनलाईन मागवता तर तुम्हाला ह्याच्यामध्ये ऑनलाईनमध्ये ना तुम्हाला कमीत कमी एक 10 पीस घ्यावे लागतात असं त्यांचं म्हणणं आहे. पूर्ण प्रिंट केलेला पायजमा आहे, बघू शकता, मस्तच एकदम कलेक्शन एकदम भारी आहे, मस्त खूप सुंदर कलेक्शन आहे, मस्त. ह्याचा पायजमा पण दादा कुठला येतो? इलॅस्टिक. वाव, पायजमा पण बघतो पूर्ण कमरेला इलॅस्टिक. ह्याच्यात साईज अवेलेबल आहे, तुम्ही साईजचं काही टेन्शन घेऊ नका, साईज वाईज प्राईज आहे. M to XXL पर्यंत घेतला तर तुम्हाला नॉर्मली 850, त्याच्यापेक्षा वर घेतला तर तुम्हाला ह्याची कॉस्ट जाणार आहे 950, जसं घेईल तसं. ह्यांच्याकडे 6XL पर्यंत साईज अवेलेबल आहे. कलेक्शन बघा मैत्रिणी, हे कस्टमरची गर्दी सांगते की तुम्हाला इथे कलेक्शन आहे ते सगळ्यात भारी कलेक्शन भेटणार आहे, खूप सुंदर आहे. ते पॅटर्न दाखव ना, जांभळा कलरमध्ये, ते छान वाटते. हां मस्तच, खूप सुंदर, पण खूप छान आहे. बघा हा पण एक कलेक्शन आहे.
हा 5XLचा साईज आहे, 5XLची साईज.
हा काय 5XL size आहे. वाव, हे बघा हे 5XL साईजमध्ये पूर्ण प्रिंटेडचं आहे आणि खरंच खूप कपडा क्वालिटी बघता तर खूप छान आहे विशालदादांच्या स्टॉलवर. हे विशालदादांच्या स्टॉलपेक्षा तुम्हाला कुठेच भेटणार नाही एवढं स्वस्तात आणि मस्त. 850. आणि ह्याची कॉस्ट जास्त असेल ना दादा? 950 ना? हां, याची घेरला तर बघा एकदम कम्फर्टेबल, बसायला उठायला आपल्याला एकदम कम्फर्टेबल वाटेल, खूप सुंदर. आणि याचा पायजमा दुपट्टा बघता तर पूर्ण प्रिंटेडमध्ये दुपट्टा येणार आहे, खूप सुंदर वाटतो ड्रेस घातल्यानंतर तर एकदम भारी, खूप सुंदर. तर नक्कीच आपल्या विशालदादांच्या स्टॉलला एकदा तुम्ही व्हिजिट करा, एकदा या, मग तुम्हाला कळेल. काही नाही एवढं हार्डली तुम्हाला यायचं आहे. तुम्हाला केळकर रोड तुम्ही कोणालाही विचारा, दादरला आल्यानंतर पानेरी दुकान आहे जे बघू शकता माझ्या अपोजिट साईडला, पानेरी दुकानाच्या समोरच्या लाईनला तुम्हाला बघू शकता हे महाराष्ट्र ऑप्टिकल हे दुकान आहे. म्हणजे लेडीच्या बँगल्स वगैरे जे काही लेडीचं ज्वेलरी आहे त्याच्या खालीच आपल्या दादांचं आहे ना स्टॉल आहे. आणि खरंच व्हरायटी आणि कपडा बघता तर खरंच खूप छान आहे. एकदा नक्कीच व्हिजिट करा विशाल दादांच्या स्टॉलला. Thank you.